आपण जे बोलतोय त्याच्या संदर्भामध्ये जवळजवळ जगामध्ये 18.3 मिलियन एवढ्या मोठ्या प्रमाणातले लोक अफेक्टेड आहेत 2018च्या कायदेनुसार. आणि त्याच्यामधला पैशाचा जो संपूर्ण व्यवहार आहे तो जर का पाहिला तर मानवी शोषणाची साखळी, अंमली पदार्थाची साखळी आणि शस्त्रांच्या बद्दलची साखळी हे सगळ्यात तीन मोठे गुन्हेगारी व्यवसाय म्हणता येईल असे जगामध्ये सगळीकडे आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणून लहान मुलं आणि स्त्रिया यांचा व्यापार त्यांच्या लैंगिक शोषणाच्या बरोबर साधन म्हणून सुद्धा केला जाताना दिसतो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये कुणीच काही आतापर्यंत काम केलं नाही असं म्हणता येणार नाही, कारण 1956चा इमॉरल ट्रॅफिक ॲक्ट जो आहे, प्रिव्हेन्शन ॲक्ट, तो झालेला आहे. Bonded Labour System Abolition Act 1976 झालेला आहे. क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 2013मध्ये झालेले आहेत. आणि ट्रॅफिकिंग इन पर्सन या संदर्भामध्ये काही बदल होऊन कायदे व्हावेत या संदर्भामध्ये सातत्याने त्यातल्या त्रुटी दुरुस्त व्हाव्या म्हणून NGOsकडून आणि इतरांकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न चाललेले आहेत. पोलीस, समाज, सामाजिक संस्था यांच्या मदतीने खूप चांगलं काम आतापर्यंत झालेलं आहे. आम्ही स्वतः स्त्री आधार केंद्र म्हणून सुद्धा रेस्क्यूपेक्षा रिहॅबिलिटेशन आणि प्रिव्हेन्शनमध्ये भरपूर काम केलं. पण भोईर साहेब आहेत तिथे सभागृहामध्ये, पंकजाताई पण आहे तिकडे. मंत्री महोदयांनी स्वतः सांगितलं की आम्ही पुरुष असून इकडे आलो तर आपण पुरुष असण्याच्या आधी माणूस आहोत, मग स्त्री आहोत का महिला पुरुष आहोत हा प्रश्न नाही आहे इथे जे आहे ते. आणि दुसरं म्हणजे विवाह संस्था, कुटुंब संस्था याच्यामध्ये बदल झाले पाहिजेत, त्या समानतेवर आधारित असल्या पाहिजेत, ही आपली भूमिका आहे. पण प्रत्यक्षामध्ये आपल्याला जे दिसतंय की जे मांडलं गेलं इथे आणि ते सत्य आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मुलींना गायब करण्याचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसलं, परंतु ऑपरेशन मुस्कानच्या मार्फत 90% मुली परत पोलिसांनी तिथे आणल्या. मला प्रश्न येतो, पुढे या मुलींचं काय होतं? आणि अनेक शहरांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांबरोबर बैठका घेतल्यावर असं निदर्शनाला येतं की त्या मुली कुटुंबात जरी राहत असल्या तरी ज्या कारणामुळे त्या कुटुंबातून निघून गेल्या होत्या ती कारणं तशीच असतात. काही वेळेला कुटुंबामध्ये नाकारलं जाणं असतं. आम्ही तर ज्या मुलींच्या बरोबर काम केलं त्यातल्या बऱ्याच मुली सांगायच्या की घरात मी कुणाला नकोशीच होते आणि मग कोपऱ्यावरचा मुलगा म्हणाला की तुला मी नोकरीला लावीन आणि म्हणून मी मुंबईला आले आणि डायरेक्टली रेड लाईट एरियामध्ये तिथे जाऊन ती पोचली. आणि काही वेळेला तो ट्रॅफिकर्स तिला लांबून बघत असतो, तिला पाणी आणून देतो, वेफर्स आणून देतो आणि नंतर तिला रेड लाईट एरियापर्यंत घेऊन जातो किंवा त्याचा एक साथीदार त्याच्यात सहभागी असतो. हे सगळं आपण डोळ्यांनी पाहतोय. प्रश्न याच्यामधला कन्व्हिक्शन रेट कसा वाढेल हा खरा मुद्दा मला महत्वाचा वाटतो. त्या दृष्टीने तुम्ही विदर्भ आणि मराठवाड्यातले जे अभ्यास केलेले आहेत ते अतिशय स्वागतार्ह आहेत आणि त्याच्यात कारणं पण महत्वाची मांडलेली आहेत. पण मला प्रश्न हा पडतो की हे जे कार्यकर्ते आलेले आहेत किंवा हे जे पोलीस काम करतात त्यांना कशा प्रकारने संरक्षण मिळेल या विषयाच्या मध्ये? कारण बऱ्याचशा वेळेला असं सुद्धा मी घडलेलं पाहिलंय काही संस्थांच्या बद्दल की रेस्क्यू केलेल्या मुली जर का पळून गेल्यामध्ये तर ती जबाबदारी त्या संस्थेवर येते आणि त्या संस्थांना सुद्धा केस फेस करायला लागते. अशा देखील घटना घडलेल्या आहेत. आणि कोर्टामध्ये ज्यावेळेला हजर करतात त्यावेळेला मामा मामी मावशी म्हणून जे आलेले लोक असतात ते कोणी त्यांचे नातेवाईक नसतात, तर ते दलालच तिकडे आलेले असतात. आणि म्हणून चिल्ड्रेन्स होम म्हणून आता आधी तिथे नाही आहेत, पण चिल्ड्रेन्स होममधल्या मुली पळून जातात, तर त्या पळून जात असताना सातत्याने त्यांचा संपर्क काही जणींचा त्यांना परत त्या त्यांच्या स्वतःला पाहिजे त्या जगात जायचं असतं. आणि म्हणून जिथे जो एका अर्थाने गुलाम आहे त्यालाच गुलामीची जाणीव नाही, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं तसं तशी परिस्थिती ट्रॅफिक चिल्ड्रनमध्ये असते. ही वस्तुस्थिती. आणि म्हणून ते काम अधिक अवघड होतं. काही जणांना त्याच्यातून बाहेर पडायची इच्छा असते, पण मार्ग काही वेळेला दिसतो, काही वेळेला दिसत नाही. आम्ही राजगुरुनगरमध्ये काम करत असताना दोन मुलींना असंच ट्रॅफिक होऊन त्या गेल्या आणि भोपाळमधून त्यांना सुटका करून घ्यायची होती. तर त्यावेळेला त्यांना त्या बाईंनी सांगितलं शेजारच्या की तुला मी आसरा देईन, पण तिला असं 73 रुपये लागत होते तिकीट त्यावेळेला भाड्याने काढून परत येण्यासाठी म्हणून, तर तेवढे दिवस 8 दिवस तुला वेश्या व्यवसाय करायला लागेल. ते तिने 72 रुपये जमवले, तिकीट काढलं आणि ती परत आली. नंतर कोर्टात तिने साक्ष दिली. नांगरे पाटील त्यावेळेला आमच्याकडे SP होते आणि तिथे असं लक्षात आलं की असं पण एक कॉन्स्पिरसी असते की त्या टोळीतली किंवा त्या जमातीतली सांगायचं की ती मुलगी मेली, चांदनी नावाची मुलगी होती ती मेली, पण प्रत्यक्षात चांदनी ट्रॅफिक झालेली होती. त्याच्यानंतर दुसरं मला स्वतःला आमदार म्हणून काम करत असताना दिसलं की जालना जिल्ह्यामध्ये काही गावांच्या मध्ये अशी पद्धत होती आणि आज सुद्धा मी त्याच्यावरती भोईर साहेब प्रयत्न करते शोधायचा. विशेषतः जिथे मुली पुरल्या जातात तर त्या ठिकाणी पोलीस पाटलांची पदं बरीचशी रिक्त आहेत आणि मग काय होतं की ती मुलगी मेली की तिच्या नोंदच केली जात नाही की ती मुलगी मेली का जिवंत आहे. काही वेळेला सांगितलं जातं मुलगी मेलेली आहे, पण ती मुलगी मेलेलीच नसते, ती मुलगी जिवंत असते आणि ती ट्रॅफिक झालेली असते. अशा सुद्धा जालना जिल्ह्यामध्ये आम्हाला केसेस आढळल्या की त्या गावामध्ये 12-13 मुली एकेका गावातल्या एकेका वर्षामध्ये पूर्वी गायब झालेल्या दिसल्या. त्याची आकडेवारी उगाच वाढवण्यात अर्थ नाहीये, परंतु असे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामधून ते झिरपत झिरपत या मुली अदृश्य झालेल्या आपल्याला दिसतात आणि त्याच्यानंतर त्यांना परत मिळवणं एका बाजूला फार अवघड असतं. पण या सगळ्या परिस्थितीला एक रुपेरी किनार सुद्धा आहे की ज्या मुली रेस्क्यू झाल्या, त्या IO चांगलं ज्यांनी काम केलं. माझं तर पोलिसांना सगळ्यांना विनंती राहील की जे स्वतः IO म्हणून काम करायची वेळ येते त्याच्यामध्ये 3-4 वर्षांनी ती केस उभी राहते आणि उभी राहिल्यानंतर त्या IOंची जबाबदारी संपलेली असते, पण तरीही ते सगळं स्मरणशक्तीने आणि त्यांच्या नोट्सच्या आधाराने कोर्टात उभे राहतात आणि मग कन्व्हिक्शन ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्या मुली खऱ्या अर्थाने त्यातून मुक्त झालेल्या असतात. एक सोनिया म्हणून मुलगी होती, मला आठवते की तिला नेपाळ आणि भारताच्या बॉर्डरवरती रेस्क्यू केलेलं होतं आणि नंतर ती परत तिला पळून गेली तिथून आणि त्याच्यानंतर मुंबईच्या रेड लाईट एरियात एका याच्यामध्ये सापडली होती. आणि नंतर मग ती बोलली, राहिली होममध्ये, चांगल्या काम करणाऱ्या संस्था आहेत अनेक जणी, NGO म्हणून जे काम करतात. तर तिथे आल्यावरती मग तिला विचारलं, आता तुला पुढे काय व्हायचं आहे? त्यावेळेला मी तुम्हाला मार्क देईन पोलिसांना 100पैकी 100 याच्यासाठी की त्या मुलीला विचारलं तुला काय व्हायचं आहे, तेव्हा त्या मुलीने उत्तर दिलं की मला पोलीस व्हायचं आहे. तर म्हटलं तुला का पोलीस व्हायचं आहे? तर ती म्हणाली मला नेपाळच्या बॉर्डरवर जाऊन ज्या दलालाने मला विकलं त्याला मला पकडून दाखवायचं आहे. म्हणजे इतकं स्वप्न तिचं सुंदर होतं की मला असं. नंतर ती शिकली मुलगी, ग्रॅज्युएट झाली आणि आमच्याबरोबर त्यावेळेला तेव्हाचे जे मुंबईचे पोलीस अधिकारी होते तेही म्हणाले की उलट अशा मुली पोलिसात याव्या म्हणून आम्ही तिला एनकरेज करू. मला खूप असे पोलीस अधिकारी भेटलेत आत्तापर्यंत, 100 ते 150 IPS अधिकारी मी सहज सांगेन महाराष्ट्रामध्ये भोईर साहेब असे आहेत, पंकजाताई आहेत की जे लोक अँटी ट्रॅफिकिंगचा विषय स्वतःच्या मनाने अतिशय प्रामाणिकपणे हाताळत आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांचं नाव येत नसेल कुठे, काही ठिकाणी स्वतः FIR लिहिणारे मी बीडचे वगैरे SP पाहिलेले आहेत पूर्वीच्या काळामध्ये की कोणी नसलं तर जांभूळ केस झाली होती काठोड्याची, तर शेवटी महिला पोलीस अधिकारीच नसायच्या. आता महिला पोलीस अधिकाऱ्यांची बरीच संख्या वाढलेली आहे. तर त्यावेळेला स्वतः SPने तो FIR लिहिला, कारण इतकी भयंकर स्वरूपाची केस होती की कशा, आणि त्याच्यात कन्व्हिक्शन झालं त्या केसमध्ये, शिक्षाही झाली. त्यामुळे मला एक असं वाटतं की आपण सगळेजण जर का कामाला लागलो तर आमच्या कोठेवाडीच्या केसमध्ये जसं आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून यश मिळालं तसे काही दलाल या विषयातले, मग ते कुठल्याही वेशभूषेतले असो, पण आज आपण काय चित्र बघतोय म्हणजे आजच आहे स्पाच्या माध्यमातून मुलींचा वेश्या व्यवसाय, अल्पवयीन मुली ज्या आहेत त्यांचं वय माहिती नसताना त्यांना घरगुती कामासाठी पाठवलं जाऊन तिथे होणारं त्यांच्यावरती दबाव, गिग वर्कर्स जे आहेत सगळे वस्तू पोचवणारे, तर त्याच्यातल्या सुद्धा मुलींनी आम्हाला हेच सांगितलं. तर या सगळ्या आव्हान आपल्याला पेलण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या बरोबर तुमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ठिकठिकाणी गावामध्ये त्यांचं सक्षमीकरण खूप आवश्यक आहे असं मला वाटतं.